सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कासट परिवारामधील तसे माझे मित्रच सगळे, अमरीश असेल, अतुल असेल, अमित असेल, हे सगळे माझे शालेय जीवनापासूनचे मित्र आहेत. आणि ज्या पद्धतीने तो व्हिडिओ मी पाहिला की त्यांच्यावर मारहाण त्या ठिकाणी झालेली आहे, त्या मारहाणीचा सर्वप्रथम आपण सर्वजण निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहे. मारहाण करणारे कोण आहे, काय आहे, ते कुठल्या राजकीय पक्षाचे, याच्याशी आपल्याला कुठले कर्तव्य नाही. ज्यांनी मारहाण केली त्याच्यावर कठोर कारवाई झाली असेल, ते आमचे कार्यकर्ते असतील तरी झाली पाहिजे. याच्याबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं काही कारण त्याच्यामध्ये नाही. कासट परिवार आणि विशेष करून हे तिघ जण पण हे अतिशय मितभाषी आणि प्रत्येकाशी चांगलं वागणारे हे तिघ जण आहे. म्हणजे यांच्याकडून कुठं मारहाण होऊ शकते या गोष्टीवरच माझा विश्वास नाही. म्हणजे हे स्वतःहून काही करू शकतात या गोष्टीवर माझा कुठला विश्वास नाही. आणि म्हणून या तिघांना न्याय देण्यासाठी आपण सगळेजण इथं आलेलो आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की खरं तर याच्यामध्ये डी वाय एस पी साहेब, सगळ्यात मोठी चूक जी आहे ती तुमच्या पी आयची आहे. जे ढुमणे नावाचे तुमचे पी आय आहे, तालुक्याचे पी आय, एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी त्या तिथं अशाच पद्धतीची एक घटना घडली आणि ज्याच्यामध्ये दोन कार्यकर्त्यांमध्ये मारामाऱ्या झाल्या. त्या लोकांना कामावून काढून टाकण्यात आलं. कामावून काढून टाकल्यानंतर पी आयनी पी आयनी पत्र दिलं टोल मॅनेजरला. एक महिन्यापूर्वी अशीच कैलास भाऊ तिथं घटना घडली, दोन गटांमध्ये मारामाऱ्या झाल्या, त्या लोकांना काढून टाकलं कामावरून. पी आय ढुमणेंनी पत्र दिलं टोल मॅनेजरला की यांना परत कामावर घ्या.
धिक्कार असो, धिक्कार असो, अशा अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
मुळात जर एक महिन्यापूर्वी झालेल्या घटनेतच जर त्यांनी बंदोबस्त केला असता त्या तिथं मारामारी करणाऱ्यांचा, तर परत अशा प्रकारची घटना घडण्याची हिंमत कोणी केली नसती. त्याच्यामुळे ढुमणेंना तुम्हाला असं कसं पत्र देऊ शकता ते?
सस्पेंड करायला
असं
गुंडागिरी नहीं चलेगी.
ढुमणे ढुमणेंना एक एक मिनिट माझं त्या पी आयने काय पत्र दिलं की गुन्हा दाखल झाला आहे परंतु याच्यातून काही निष्पन्न होत नाही. अरे निष्पन्न होत नाही तर गुन्हे मागं घे, कामावर घे, सांगणारे तुम्ही कोण?
आणि त्याच्यामुळं तिथं अशा पद्धतीच्या घटना घडल्या आहेत. तिथे जे गुंड प्रवृत्तीचे जे मुलं काम करतात त्या सगळ्यांना घरी पाठवून देण्याची गरज आहे. हे टोल नाका बंद झाला पाहिजे, नाही झाला पाहिजे, तो नंतरचा मुद्दा आहे, तो नॅशनल हायवेचा मुद्दा आहे, आपण त्याच्यात काय करायचं काय नाही तो मुद्दा नंतरचा आहे. परंतु भांडणं करणं तिथं आणि आरेरावीने बोलणं हे आपण सहन करू शकत नाही. आणि त्याच्यामुळं तो जो समजा मारहाण करणाऱ्या त्यांचे फोटो आमच्या बरोबरचे पण सगळीकडे व्हायरल झाले, ते काँग्रेसचे कार्यकर्ते सांगितलं जरी असले तरी महाराणीला पाठिंबा नाही आणि त्यांच्यावर कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. धुमनेंनी असं पत्र का दिलं याची चौकशी तुम्ही केली पाहिजे. टोल नाक्याच्या मॅनेजरला असं पत्र त्यांनी का दिलं याची चौकशी झाली पाहिजे. तिसरा मुद्दा म्हणजे त्या दिवशी रात्री मी मुद्दाम सगळी माहिती घेतली, तिथं सातपुते नावाचे तुमचे पी एस आय का ए पी I हे घटनास्थळी गेले, घटनास्थळी गेले मग घटनास्थळी गेल्यावर त्या सातपुतेंनी जागेवर कारवाई का नाही केली हा देखील माझा प्रश्न आहे.
बरोबर तिथंच होतं.
सातपुते तिथं बघ्याची भूमिका घेऊन निघून का गेले, म्हणून हे सगळं प्रकरण संशयास्पद आम्हाला वाटतंय. आणि तुम्ही कोणावरही काही आरोप करा, काय करा, हे सगळं तुम्हाला सांगतो पोलीस प्रशासनाची चूक आहे.
खंडणीची चौकशी करा, खंडणीची चौकशी करा.
तुमची अजिबात पोलिसांची काही दहशत राहिलेली नाही. इथं रस्त्याने जाता येता लोक ट्रिपल सीट पळतायत, जाता येता लोकांना मारतायत. शहरामध्ये परिस्थिती बघा, बाजारपेठेमध्ये काय परिस्थिती, मेन रोडला इतक्या पन्नासच्या आणि साठच्या स्पीडनी मोटरसायकलवर मुलं जातायत,
गंठन चोर आहे.
एवढ्या चोऱ्या होत आहेत, चोऱ्या होत आहेत. चोऱ्यापेक्षा महिला असेल किंवा पुरुष असेल तर मारून जातात.
महिलांना मारून जातात.
काय ह्याच्यावर तुम तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं की तुम्ही कमांडो दोन तयार करून दोन मोटरसायकल कमांडो कंटिन्यू शहरात फिरवले पाहिजे. कॉलेज असेल, मेन रोड असेल, जिथं सेन्सिटिव्ह एरिया आहे, एखाद्या महिलेची छेड होत असेल तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून कायदा व सुव्यवस्थेची परिस्थितीच गंभीर झालेली आहे. तुम्हाला पोलिसी खाक्या दाखवणं गरजेचं आहे. पोलिसी खाक्या पाहिजे. पोलीस दिसला की इथं फाटली पाहिजे लोकांची, पोलीस दिसला की त्याच्या अंगावर जात आहेत. आणि म्हणून याच्यावर साहेब ही कारवाई झाली पाहिजे. तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आरोप केले, ज्यांनी ज्यांनी मारहाण केली त्यांना सगळ्यांना तुम्ही तातडीने अटक केली पाहिजे. कायदेशीर तुम्हाला जे जे करता येईल ते ते तुम्ही सगळं केलं पाहिजे. आणि इथून पुढं खाजगी खाजगी जागेवर जर भांडणं होत असतील तर पोलिसांनी हस्तक्षेप करता कामा नये का याला कामावर घ्या आणि त्याला कामावर घ्या, हे तुमचं काम नाही. माझ्या इथं येऊन जर कोणी भांडण करत असेल आणि मी जर पोलीस कंप्लेंट करत असेल तर मला परत तुम्ही जर पत्र लिहिणार असाल की याला कामावर घ्या, हे चालणार नाही.
आणि म्हणून हे सगळं जे आहे तो पोलिसी खाक्या तुम्ही दाखवावा अशी तुम्हाला आमची विनंती आहे. आम्ही सगळेजण संगमनेर शहरातले नागरिक, कारण कासट परिवाराचं राधावल्लभजी कासट गेल्यानंतर पहिल्यांदा अशा पद्धतीची या परिवारावर घटना घडतीये आणि त्याच्यात आपण सगळेजण एक होतोय. खरं तर तुमचं सगळ्यांचं मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की ज्यावेळेस दादांच्या दादा गेल्यानंतर अशी घटना या मुलांवर येणं आणि तेव्हा आपली सगळ्यांची जबाबदारी त्यांच्या पाठीशी उभं राहणं, आणि म्हणून आपण इथं आलेलो आहे. त्याच्या जागी जर एखादा भांडखोर गुंड प्रवृत्तीचा कोणी मुलगा असता तर आपण एवढे आलो पण नसतो. पण या तिघांचा स्वभाव आपण जवळून पाहिलेला आहे आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तुम्ही तातडीने कारवाई करावी.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.